तर हॅलो मंडळी, आम्ही चाललो आहे आमच्या गावाला आणि इथं पॅकिंग चालू आहे. बघा, मम्मी माझी पॅकिंग करते आणि इथं तारक मेहता चालू आहे. आणि बघा, आतमध्ये खिचडी भात लावलं आहे माझ्या मम्मीनी. हे बघा, खिचडी भात लावला आहे आणि खिचडी भात खाणार आहे. आता माझी मम्मी पॅक करते, मी माझ्या मम्मीला हेल्प करते, तुम्ही पण बघा. तर मंडळी, मी कपडे पॅक करते.
तुझं झाले का? तुझं झालं?
हो.
हे तुझं झालं? हे झाले, हे झाले ना आता.
तर मंडळी, मी माझे दोन तीन जोडी कपडे घेतलेले आहेत काय. तर मंडळी, इथं आता आमची पॅकिंग झाली. आता मी हात धुते आणि जेवायला बाहेर आणते. तर मंडळी, हात धुवून मी आता जेवायला बसते. तर मंडळी, माझ्या मम्मीने खिचडी भात बनवले, मी ते खाते आणि झोपते. बाय. तर मंडळी, आम्ही सकाळी लवकर निघणार होतो, पण पावसामुळं कॅन्सल झालं आणि आता आम्ही 4 वाजले, तर आम्ही आता निघतो. पप्पा येतील, मग आम्ही लगेच निघू आणि मग आम्ही गाडीत बसल्यावर मी तुम्हाला भेटते. मंडळी, माझे पप्पा आलेत, आता आम्ही चाललोय गाडीमध्ये बसून. तर मंडळी, ते बघा, माझे काका तिथं आलेत.
तसलं मला मला तर नको घेऊ.
तर मंडळी, मला इथं वॉमिटिंग सारखं होत होतं, म्हणून मी कॅमेरा पकडून मस्त बसले होते. बघा तुम्ही पुढे गेल्यावर खूप मस्त व्ह्यू येतो. थांबले पाय मोकळं करण्यासाठी. मी. तर इथं बघा, रेल्वे ट्रॅक आहे आणि इथं माझी मम्मी, इथं काकी, दादा. रिंग मंडळी, बघा सगळीकडे कसली हिरवळ आहे बघा.
ह्याला बी लावते.
परत शाळेमध्येच यायला नाही पाहिजे.
त्यावेळेस आता हे झाले ते बरोबर झालं.
किती वाजता जायचं काम?
तर मंडळी, आम्ही जस्ट घरी आलो आणि बघा इथं कसलं मस्त हे आलंय, रेनबो आलाय. बघा तुम्ही, खूप मस्त वाटलं आलं. आजचा व्हिडिओ एवढाच, बाय, टाटा, बाय बाय. कसं आलंय बघा बाय. तर बाय. हे बघा, हे बघा.